नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण आपण हे जाणून घेतोय आपण आणि आज आपण आहोत नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये. दक्षिण लोकसभा मतदारसंघातील Ahmednagar शहरातील गांधी मैदान परिसरात आपण आहोत आणि येथे काही शेतकरी आहेत जे दूध विक्री करण्यासाठी आलेले आहेत. त्या शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. त्यांच्या मनात नक्की कोण आहे, नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे, याचा आपण मागोवा घेणार आहोत. नक्की तुमच्या मनात कोण आहे, नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे? नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे?
हे तिन्ही मिळून सरकार होऊ शकते, मी असं बोलू.
कोण? नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी?
तुम्हाला एक खरं सांगू का, शेतकऱ्याच्या मालाला बाजार नाही कोणत्याच. आज सोयाबीनला रोज हे उद्धव ठाकरे चांगलं आहे.
कोण पाहिजे त्याच्यासाठी शेतकऱ्यांना? उद्धव ठाकरे.
हो, यांचं काय
कोण पाहिजे?
साहेब, असं हे खासदार आमदाराचे जे पगार आहे, पेन्शन आहे, हे रद्द केले तर सरकार चांगली आहे, नाही तर काय उपयोग नाही कोणी.
कोण पाहिजे? कोण पाहिजे? कोणाच सरकार पाहिजे?
ते काय
सरकार कोणाच पाहिजे? का- मोदींचं पाहिजे, शरद पवारांचं पाहिजे, उद्धव ठाकरेंचं की राहुल गांधींचं?
जे जरांगे सांगतील त्यांनाच करू आम्ही.
जरांगे सांगतील त्यांना. का जरांगेंची जी सहानुभूती ती राहील का इकडं?
हा, राहील ना.
नक्की राहील. नक्की. सुजय विखे सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होणार आहे, तर कशी लढत होईल?
ते आता निलेश लंके हा गरीबातला माणूस, हे पैशावाले, हे वडलोपार्जित म्हणजे पिढोंपार यांचं राजकारण आहे. तसं निलेश लंके हा सर्वसाधारण शेतकऱ्यातला माणूस आहे, त्याला जाण आहे, याला गरिबाची जाण नाही.
विखेंना गरिबांची जाण नाही, निलेश लंके सर्वसामान्य म्हणतायत. विखेंना मतदान होणार नाही, निलेश लंकेंना होईल असं यांचं मत आहे.
तर याच्या आपण काय सांगू शकत
पण तुम्ही फिरता, तुम्ही शेतकरी, तर तुमचं काय मत असेल?
लंकेकडे कल जास्त दिसतो शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा कल लंकेकडे जास्त दिसतो.
निलेश लंकेकडे कल चांग जास्त दिसतोय. बाबा, सरकार कोणाचं माहितीये का? सरकार कोणाचं माहितीये का?
भाजपचं आहे ना.
भाजपचं आहे का? मग काय खुश आहे का सरकारवर?
शेतकरी नाही खुश.
का नाही खुश?
पिकालाच भाव नाही कोणत्याच.
दोन हजार रुपये भेटतात ना तीन महिन्यानंतर.
तेवढे दोन हजार मिळते, पण पिकं गेले आमचे, मातीत गेलो जाईल.
कोणत्या पिकाला बाजारभाव नाही?
कांद्याला नाही, गव्हाला नाही, अं, याला प्रत्येक धान्याला कोणत्यालाच बाजार नाही.
गाव कोणतं आहे तुमचं?
ससेवाडी.
इथं कशासाठी आले तुम्ही नगरला? कशा दूध घेऊन या.
दूध घेऊन आलो.
शेतकऱ्यांची बाजू कोणाच्या बाजूने राहील?
शेतकऱ्याची बाजू राहीन शरद पवाराकडून.
शरद पवारांकडून. शेतकरी शरद पवारांकडून राहतील असं यांचं मत आहे. राहतील का?
नाही राहायचं, नाही राहायचं.
का नाही राहायचे?
त्यांचा विरोध आहे शरद पवारचा आणि अजित पवारचा.
कोणाचा? नाही नाही पण शरद पवारांच्या बाजूने लोक राहतील की अजित पवारांच्या बाजूने राहतील?
अजित पवाराचा.
का बरं?
ते कामाचा माणूस आहे.
कामाचा. बाबा हे म्हणतात अजित पवार कामाचा माणूस आहे.
बरोबर.
मग कोण आहे?
अजित पवार कामाचा माणूस होता. सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार कस काय केला आणि मग काय आला ईडीच्या जाळ्यात गुतला आणि परत या भ्रष्टाचारी भाजपमध्ये आला.
भाजपचं सरकार चांगलं आहे असं बोललं जातं.
कोण बोलतोय भाजपचं सरकार चांगलं? मग त्यांना हे भ्रष्टाचारी लोक आवडले कसे?
दिल्ली गेट परिसरात कार्यक्रम झाला, तेथील नागरिकांनी मत व्यक्त केले की आम्ही खुश आहे.
कसं आहे, हे शेतकरी जर सोडले तर बाकीचे खुश आहेत, त्यांना कमी भावात मिळालं. आमचं दूध चाळीस रुपयाचं पंचवीस रुपयावर आणलं, आमचा धान्याला भाव नाही. आता त्यांचे खुराकाचे भाव किती केले त्यांनी, गोणी चारशे रुपयाची गोणी सतराशे रुपयावर नेऊन घातली. याचा तर विचार करता का नाही तुम्ही?
खरंय खरंय खरंय.
आपल्या संत्रा कोणता बाजार आहे? यंत्र यंत्र वावरात टाकून दिलेत, यंत्र आहे ना वावरात टाकून दिला, त्यांची माळ घालावा.
पण अजित दादांवर खुश आहे तुम्ही?
अहो गाईचं
अजित दादाचे उपमुख्यमंत्री
अहो अजित दादा केव्हा बी शरद पवारच होणार आहे, तुम्ही कधी बघा.
अजित पवार शरद पवारांचा म्हणणं होणार आहे असं त्यांचं मत आहे. अजून काही शेतकरी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू.
याच्या संग बोला.
कर्डे साहेबाचं खडकी.
गाव कोणते? काय सरकारच्या योजना कशा आहेत?
काय योजना कुठं काय योजना आता काय योजना आल्या?
आता तुम्ही शहरात येता, दूध घेऊन येता, शहरातल्या लोकांमध्ये फिरत असाल तुम्ही, शहरी जनता खुश आहे ना भाजप सरकारवर?
असन मग त्यांना भेटत असन काय शेतकऱ्याला काय
मग आता शेतकऱ्यांचं मतदान कमी आहे, शहरी लोकांचं जास्त आहे.
जाय ना असं ना मग काय आता नाही येणार.
मग सरकार त्यांचंच येणार ना? कसं काय? सुजय विखे यांना मतदान नाही होणार का?
नाही होणार.
शहरातून मतदान नाही होणार?
नाही ना होणार. पहा ना तुम्ही आता.
निलेश लंके जर उभे राहिले तर कसं असेल?
निलेश लंकेच येणार.
का बरं निलेश लंके इथे?
माणूसच चांगला आहे तो.
माणूस चांगला आहे, परंतु ते महाविकास आघाडीकडून आहे. महाविकास आघाडीची ताकद कमी झालेली आहे.
कसली ताकद कमी झाली? तुम्हाला वाटतं कमी झाली, कमी नाही झाली. जे गेले जे गेले ते बांडगुळ गेलेले ते असं आहे.
शरद पवारांना सोडून
कारण हा जे गेले ते बांडगुळ.
जे गेले ते बांडगुळ गेलेत, जी सर्वसामान्य जनता आहे ती आहे तिथेच आहे असं यांचं मत येत आहे. कुठलं गाव आहे तुमचं?
आमचं निप्ती.
नेप्ती. काय सरकारच्या योजनांवर खुश आहेत? महाराष्ट्राच्या मनात नक्की कोण आहे? नरेंद्र मोदी आहेत, शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत की राहुल गांधी?
शरद पवार.
का बरं शरद पवार?
काय सगळ्या सुविधा आहे, सगळं काय आहे.
हे म्हणतात शरद पवार आहे महाराष्ट्राच्या मनात.
हा.
का बरं?
श- शरद पवार शेतकऱ्यांचं ते आहे ना.
नरेंद्र मोदी नाहीत का शेतकऱ्यांसाठी?
नाही नाही, मोदी नाही.
तिकडे कोण जाईन दिल्लीला मारायला आपल्या
दोन हजार रुपये भेटतात ना तुम्हाला?
नाही ना भेटत.
नाही भेटत? दोन हजार रुपये भेटतात शेतकऱ्यांना. तुम्ही सरकारवर तर खुश आहेत ना तुम्ही? सरकार खुश.
बाब बाबाला अनुभव जास्त आहे.
शरद पवार की नरेंद्र मोदी का उद्धव ठाकरे?
नरेंद्र मोदी.
का बरं?
हा, त्याने चांगले काम केलेले आहेत म्हणून.
का बरं? हे बाकी शेतकरी म्हणतात नको नरेंद्र मोदी.
बाकीचे तर काय मला वाटतं ते मला काय दोन हजार भेटत नाहीत, काय ना काय नाही, मला त्याची गरज आहे नाही.
पण का पाहिजे नरेंद्र मोदी?
कामाच्या याच्यावर.
का पाहिजे पण?
हा?
कशासाठी पाहिजे?
काम चांगले कर.
नरेंद्र मोदींचं काम चांगलं आहे, नरेंद्र मोदी पाहिजे असंच बाबांचं मत आहे. काय सांगाल तुम्ही? नरेंद्र मोदी पाहिजे, शरद पवार पाहिजे, उद्धव ठाकरे की राहुल गांधी, कोण पाहिजे महाराष्ट्राला?
कोणी का असं आपल्या काय नाही.
शेतकरी ना तुम्ही, शेतकऱ्यांची धोरणं तर स- सरकार ठरवतं, मग सरकारची धोरणं ठरवणारा शेतकऱ्यांचा नेता कोण आहे? विखे पाटील आहे का? निलेश लंके नाही, विखे पाटील नाही, निलेश लंके नाही. नक्की कुणाकडे कल राहील? सुजय विखेंकडे राहील की निलेश लंकेकडे राहील लोकसभेला?
निलेश लंके.
का बरं?
निलेश लंके एक अ, सर्वसामान्य माणसात अ, राहणारा माणूस आहे आणि त्यांचं काम पण चांगलं आहे. तसं तर सुजय विखे हे काही कुठं असे लय एकदा निवडून आल्याच्या नंतर मी म्हणतो माझ्या गावात तर आतापर्यंत सुजय विखेनी काहीच काम केलं.
पण- कोणतं गाव आहे तुमचं?
देवगाव.
सुजय विखे जे आहेत अं, त्यांचं प्रस्थ चांगलं आहे ना?
प्रस्ताव चांगला असणार काय करता, ज्या माणसाला कुणी सर्वसामान्य माणूस निलेश लंकेकडे गेला तर निलेश लंके त्याला भेटणार, त्या संग बोलणार, ते कार्यकर्त्याच्या गळ्यात हात घालून बोलणार, त्याचं काही काम आहे ते समजून घेणार, ते काम करणार. तसं सुजय विखे म्हणजे कुठेतरी आमचे आमदार सध्या बबनराव पाचपुते आहेत.
तुमचे आम- तुमचे आमदार कोण आहे? बबनराव पाचपुते, श्री श्रीगोंदा मतदारसंघामध्ये त्यांचं काम कसं आहे?
श्रीगोंदा मतदारसंघ. बबनराव पाचपुते एकदा निवडून गेले तर परत आलेच नाही तर गावात.
परत आलेच नाहीत. म्हणजे अं, निलेश लंकेंच्या मागे तुमचा परिसर राहील?
हो, बऱ्यापैकी राहील, शंभर टक्के.
म्हणजे थोडा नाही राजा, निलेश लंकेच्या पाठीमागे सगळेच राहणार आहे तिथून जास्तीत जास्त उमेदवार.
जास्तीत जास्त लोक निलेश लंकेंच्या पाठीशी उभे राहतील असं यांचं मत आहे. अजूनही नागरिकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू, नक्की काय त्यांच्या मनात आहे. नरेंद्र मोदी आहेत, शरद पवार आहेत, राहुल गांधी आहेत की उद्धव ठाकरे आहेत, नक्की याचा आपण मागोवा घेणार.
नगर आहे.
नगर आहे. काय सरकारची धोरणं कशी आहेत? का बरं?
आपण काय जमता नाही भाई.
काय व्यवसाय काय आहे तुमचा?
टेलरिंग काम करतो.
टेलरिंग काम करतो. खुश आहे का सरकारवर? बोला ना. बरं, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके लढत होणार आहे, कशी होईल लढत? बाबा बोलत नाहीत. निलेश लंके उभे राहिलेत आणि त्यांच्या निलेश लंके उभे राहणार आहेत आणि त्यांच्या विरोधात सुजय विखे उभे राहणार आहेत, कशी लढत होईल?
आता लढत भारीच होणार आहे. होय,
भारी म्हणजे कशी? कोणाचं पारडं जड राहील?
आटी तुटीची. हा, ते काय सांगता येईना आपल्याला आत्ताच.
पारडं कोणाचं जड राहील? सर्वसामान्य लोक कोणाबरोबर राहतील?
सांगताच येत नाही.
कशी होईल लढत?
लढत मी एक नंबर होईल.
नगर शहर कोणाच्या बाजूने जाईल?
विखेच्या विखेच्या वाटला.
विखेंच्या. विखे भाजपचे उमेदवार असणार आहेत, त्यांच्या विरोधात शरद पवारांकडून निलेश लंके राहणार आहेत. शरद पवारांना सहानुभूती, उद्धव ठाकरेंना सहानुभूती, त्यांचे उमेदवार निलेश लंके राहणार आहेत, त्याचा काय परिणाम होईल का?
आता परिणाम तर असा आहे, शिवसेना आहे त्याच्यामुळं ते परिणाम रा- बाल ठाकरेच्या ह्याच्यात फरक फरक पडणार तो.
फरक पडणार म्हणजे उ- उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक निलेश लंकेंच्या बाजूने जातील आणि मागच्या निवडणुकीत ते सुजय विखेंसोबत होते, त्याचा फरक पडेल.
हा. हा बरोबर, फरक पडणार.
बरोबर खुश आहेत का?
सारं मोदी सरकारवर खुश व्हायचं काय, देशाचं तरी चांगलं आहे, पण बाकी नाही ना.
हम्म.
धंदे पाणी सगळे स्लॅक झाले, शेतकऱ्याचे प्रश्न नाही, सगळेच वांदेवाडी आहे.
मग राज्याला कोण पाहिजे? नरेंद्र मोदी पाहिजे, शरद पवार पाहिजे?
नरेंद्र मोदी तर पाहिजेच, प्रश्नच नाही.
हा.
ते तर प- आता राष्ट्रीय हिशोबाने नरेंद्र मोदीच पाहिजे, पण अं, हे बाकीचं लक्ष दिलं गेलं पाहिजे.
हा.
जे आपण म्हणतो ना की
मग आता ते पाहिजे तर मग खासदार त्यांचे सुजय विखे आहेत.
खासदार मग शेवटी तर निवडून तर द्यावाच लागणार ना त्याला.
नरेंद्र मोदीला बघून.
हा, बाकी काय.
निलेश लंके पण उमेदवार आहेत.
विखेचे यावेळेस एवढे कामं नाहीत पण.
विखेंची कामं नाहीत.
हो नाही.
निलेश लंके शरद पवारांबरोबर आहे.
आता लंकेचं काय आता होऊ शक अजून खासदार होऊ दे ना त्यांना.
काय निलेश लंकेंची कामं कशी आहेत?
लंकेचं काय, विखे जुने माणसं आहेत आणि मोदीचे माणसं आहेत, ते शंभर टक्के निवडून येणार.
शेतकरी नाराज आहेत ना मोदी सरकारवर?
मोदी सरकारवर जरी नाराज असले, वरचे कामं चांगले झालेले आहेत ना.
मागच्या निवडणुकीत सुजय मागच्या निवडणुकीत सुजय विखेंबरोबर उद्धव ठाकरेंची शिवसेना होती. आता उद्धव ठाकरे विखेंबरोबर नसणार आहेत, उद्धव ठाकरे पवारांबरोबर असणार आहेत आणि त्यांचे उमेदवार निलेश लंके, त्याचा फायदा होईल का?
काय नाही फरक पडत. लंके कुठं, विखे कुठं, काय आहे का?
म्हणजे काय फरक आहे दोघांमध्ये?
लंके झिरो माणूस आहे, विखे कुठं माणूस आहे.
निले लंके का झिरो आहे?
का होता चार दिवसापूर्वी आमदार झालेला माणूस या घडीत इकडं घडीत तिकडं.
पण सर्वसामान्य माणसांनी आमदार होऊ नये का?
व्हायला तर विषय नाहीये. कामाचं काम काय येतं, काम काय येतं?
त्यांचं कोविडचं काम खूप गाजलं.
कोविड त्यांच्या एका तालुक्यापुरतं आहे एक.
निलेश लंकेंचं काम कसं आहे?
आत्ता आमदार झाले चार महिने, सहा महिने, दोन वर्षापूर्वी.
पाच वर्षापूर्वी, साडेचार वर्ष.
हा, आता त्याचे काम लगेच नाही दिसत ना.
नाही दिसत ना.
हा.
मग सुजय विखेंची कामं कशी?
सुजय विखेंनी थोडं नगरसाठी उड्डाण पुलासाठी मदत केलेली आहे, सगळं केलेलं आहे.
नगरकर कोणाच्या बाजूने?
आज जिथं मोदी तिथं नगरकर भाजपच्या मागं. माणूस नाही बघायचा, मोदीकडे बघून मतं द्यायची.
काही म्हणतात निलेश लंके चांगले आहेत.
अहो सगळेच चांगले, वाईट कोणच नाहीये.
सगळे चांगले आहेत. नगरकर नरेंद्र मोदींच्या बाजूने असं हे बाबांचं म्हणणं येतं. अजूनही काही सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय व्यवसाय, काय नोकरी करता, काय?
आम्ही कामाला इथं फॅब्रिकेशनचं काम करतो.
फॅब्रिकेशनचं काम करता, म्हणजे सर्वसामान्य आहे.
सर्व सामान्य.
काय खुश आहे का सर्वसामान्य?
खुश कसलं आता काम केलं तर आम्ही आम्हाला खायला भेटतं, दुसरं काय आम्हाला कोणा कोणाची अपेक्षाच नाही राहिली ना.
कोणी पगार नाही देत, काय नाही. कुठे नोकऱ्या म्हणलं तर नोकऱ्या नाही म्हणतात.
रेशनिंग भेटतं ना?
रेशनिंग नाही भेटत ना आम्हाला.
रेशनिंग पण नाही भेटत.
बंद बंद झालेले आहे.
गॅस स्वस्त आहे की मागे?
गॅस आता स्वस्त आहे, पण आता इलेक्शन झाल्यानंतर परत महाग होणार ना.
मोदी सरकारवर खुश की?
मोदी सरकार जसं आम्ही त्याच्या कामाशी खुश आहे, पण खासदार आमच्याशी खुश नाही ना.
खासदारांना खुश नाही?
खासदार लोक खुश नाही, आमदार लोक खुश नाहीये.
निलेश लंके त्यांच्या विरोधात उभे राहणार आहे शरद पवारांकडून, मग कसं होईल लढत?
आता ती लढत मस्त योग्य वाटते आम्हाला, पण ते निलेश लंकेचा प्रभाव त्याच्या तालुक्यातच पडतो, शहरामध्ये नाही पडत ना.
पण आता जर मोदी सरकारवर नाराज असणारे लोक ते त्यांना मतदान करतील का?
ते आता ते, ते, ते त्यांचा प्रश्न राहिलेला आहे, ते करणार आहे का नाही करणार आहे का, नोटाला मतदान करणार हे त्यांचे प्रश्न राहिले.
पण सर्वसामान्य लोक कोणासोबत जातील? शरद पवार जे आहेत ते निलेश लंकेंसोबत आहेत, उद्धव ठाकरे त्यांच्यासोबत आहेत, राहुल गांधींचा काँग्रेस त्यांच्यासोबत आहे, त्याचा त्याचा काही फायदा होईल का?
हा आहे त्याचा फायदा म्हणजे ते त्यांच्या राज्याला होऊ शकत आहे, पण शरद पवारला नाही होऊ शकत, हे मान्य आहे आम्हाला.
नाही, निलेश लंकेंना काही फायदा होईल का लढतीमध्ये?
लढतीमध्ये थोडंफार मतदान त्याला टक्केवारी पडू शकत आहे, पण नो नो not pass होण्यासारखी त्याची गॅरंटी नाही,
म्हणजे निवडून येण्यासारखी गॅरंटी नाही.
गॅरंटी नाही.
पण शेतकरी तर त्यांच्या मागे असं म्हणतात,
शेतकरी आहे मा- मान्य आहे, पण त्यांनी त्याच्या का गावात कामं केले ना, शहरात नाही ना कामं केले.
पण शहरात निवडून नाही दिलं त्यांना.
त्या शहर त्या आमदार तालुक्याचा आहे ना.
मग आता खासदार किलो उभे राहणार आहेत ना, मग नवीन माणूस म्हणून संधी देतील का?
अहो ते मान्य देतात ना नवीन माणूस म्हणून, त्यांनी कामं करा, चांगलं करा, शहरामध्ये भेटावा, सगळ्याची गाठी बिटी घ्यावा, गोड शब्द चांगले बोलले तर लोक त्याच्या पाठीशी आहे ना मतदान करायला.
निलेश लंकेंनी नगरमध्ये फिरावं, सर्वसामान्यांशी भेटावं, त्यांची दुःख जाणून घ्यावी, तर नगरकर त्यांच्या पाठीशी उभे राहू शकतात, त्यांना संधी देऊ शकतात. अशी यांची बोलकी प्रतिक्रिया आहे. अजूनही काही नागरिकांशी बोलू आपण. जे केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे, त्यांच्या योजनांवर तुम्ही खुश आहात का?
नाही सांगता येणार सर असं.
खासदार कोण आहे माहिती आहे का?
आहे ना सुजयजी विखे.
परत लोकसभेची निवडणूक लागली, त्यांच्या विरोधात निलेश लंके महाविकास आघाडीकडून उमेदवार असण्याची शक्यता आहे.
असं तर चर्चा ऐकतोय म्हणजे न्यूजला किंवा पेपरला वाचतोय आपण.
अशी लढत जर झाली तर कशी होईल लढत ही?
सर मला तसं नक्की नाही सांगता येणार.
नाही, पण तुम्ही फिरताना आजूबाजूला चर्चा असते, मग काय चर्चा आहे नक्की?
चर्चा
निलेश लंकेंची चर्चा आहे की सुजय विखेंची?
का आता मी शेतकरी माणूस आहे, त्याच्यामुळे शेतात जास्त थांबतो.
मग शेत शेतकऱ्यांमध्ये जास्त चर्चा आहे सध्या. या निवडणुकीची चर्चा शेतकऱ्यांमध्ये जास्त आहे. काय चर्चा आहे शेतकऱ्यांमध्ये?
शेतकऱ्यांमध्ये अं,
निर्यात बंदीवर चर्चा आहे, दुधाच्या बाजारावर चर्चा आहे का?
हा, बाजार भावावर तर बोलतातच शेतकरी की काय करावं बुवा आता, कमी भाव झाला, कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, अं, किंवा बाकीच्या सुविधा नाहीत असं बोलतात.
म्हणजे सरकारवर नाराजी व्यक्त करतायत शेतकरी.
नाराजी व्यक्त तरी करतात.
आता आम्ही इथं दूध व्यावसायिकांशी बोललो तर त्यांनी स्पष्ट नाराजी व्यक्त केली.
नाही, तसं माझी स्पष्ट नाराजी नाही काही, पण थोडस समजा.
पण सुधारणा करायला पाहिजे सरकारनं. काय सांगाल तुम्ही?
काय गाव कुठलं?
गाव आमचं रतडगाव.
कुठं आलं?
हे चांदी माला बशी.
तालुका नगर.
हा.
खासदार कोण आहे?
सांगा खासदार कोणी?
सांग आता तुम्ही.
नाही नाही, तू सांग, बोल. त्याला विचारा, माझ्याकडं नाही. सांगा ना, सांग ना.
तू ही मुलाखत चालू, तू सांग ना.
कोण आहे बांडू खासदार कोण?
दोघांची चालू आहे, सांगा.
यस यस सांग बोला.
व्यवसाय काय तुमचा?
दुधाचा.
हा,
दूध.
त्या त्यांना विचारा.
दुधाचा आहे. मग खुश आहे का तुम्ही दुधाच्या दुधाच्या दरावर खुश आहे का?
या इकडे या.
दर कुठे दुधाला आता चारे कुठे दर नाही ना.
काय होते दुधाचा दर नाही?
दुधाला दर नाही इथं.
शेतात काय तुमच्या?
शेतात काही नाही, शेतच नाही.
शेतच नाही.
पाणी नाही यंदा, पाणी नाही यंदा अजिबात.
हा, पाणी नाही.
हा, ज्वारीचे पिकं निघलेत वाकडे तिकडे.
मग आता शेतकऱ्यांचं कसं वर्ष भेटणार?
शेतात असंच भेटायचं, आता काय करावं त्याला मग?
आता निवडणूक लागल्यावर सगळे पुढारी येतील तुमच्याकडे, मत द्या मत द्या.
देऊ ना त्यांना मत निवडून निवडून. आता आता त्यांना काय सांगायचंय आता?
मग काय सांगणार त्यांना तुम्ही?
सांगून सांगा आता कोणाला, कोण का पक्ष बदली तर याचा.
पण शेतकरी मतदान करतो ना, मतदान मागायला येतात ना.
हा, येते ना मग यंदा मतदान मागायला.
मग आता सुजय विखे येतील भाजपकडून, त्यांच्या विरोधातून महाविकास आघाडीकडून निलेश लंके येईल.
हा, मग पाहू ना त्यांना.
को- कोणाला काय सांगणार मग तुम्ही? निलेश लंकेंना काय सांगणार, सुजय विखेंना काय सांगणार?
आता त्यांना काय सांगावं, सांगून थोडं ऐकणार आहे ते आमचं.
मग मतदानातून काय दिसेल?
दिसन त्याला आता निवडून आल्यानंतर. होय, आता अवघड आहे त्यांचं बी.
सुजय विखे येतील का परत निवडून? निलेश लंकेच्या पाठीमागे शेतकरी उभे राहतील का?
काय सांगता येते आता जे समाज.
का बरं निलेश लंकेच्या मागे काय शेतकरी उभे राहतील?
निलेश लंके एक साधा माणूस आहे आणि सर्वसामान्यमध्ये येणारा जाणारा सुखादुःखाला. तसं सुजय विखे ही माणसं आहेत ना, वेळेलाच येतात फक्त, वेळेलाच येतात.
सुजय विखे वेळेलाच येतात.
जसं काय बा आता इलेक्शन लागलं म्हणून ते आता येणार, प्रत्येक गावात दौरा मारणार, मला मत द्या, मी विकास कामं केले, असं केलं तसं केलं, असं ते म्हणतात. पण कसं आहे बुवा, आता निलेश लंकेचं कसं सामान्य माणूस आहे आणि सामान्य माणूस तो गोरगरिबापर्यंत येतोय आता, म्हणून त्याच्या मागं थोडीशी जनता आहे बुवा.
निलेश लंकेंवर जनता खुश आहे थोडी, शेतकरी जनता, असं त्यांचं म्हणणं आहे. राहील का खुश निलेश लंकेंवर? म्हणजे निलेश लंकेला मतदान करतील का?
करतील ना, कारण अं, सामाजिक कार्यकर्ता चांगला आहे.
का बरं? पण सुजय विखेंचे प्रस्ताव आहेच ना,
आहे पण काही कामं नाहीत ना कुणाच.
कामं नाही. पण मोदी सरकारची हवा आहे, मोदी सरकारच्या बाजून
सरकारच्या मोदी चांगला आहे, पण अं, खाली कार्यकर्ते चांगले नाहीत ना.
कार्यकर्ते चांगले आहेत. निलेश लंकेंवर खुश आहेत का शेतकरी?
आता आम्ही मुळात मी आ, <clears throat> Kardile साहेबाचं काम करत असतो. आम्ही कर्डिले साहेब जे सांगते त्या हिशोबाने मतदान.
कर्डिले साहेब पण मध्ये विखे पाटलांवर नाराज होते.
ते कोण इकडे बी जाऊ ते जिकडे जाते ना आम्ही तिकडे येतो.
हो शशी पाटील.
काय गाव कोणतं?
सशेवाडी.
काय व्यवसाय?
हम्म व्यवसाय हे शेती.
व्यवसाय काय? काय शेती दादा?
शेतीत काय आता तिथे पाणीच नाही, शेतीत काय?
पाणीच नाही. कांदे बिंदे होते का?
कांद्याचा खत केला मोदीने, काय करता कांदे?
आता हे शेतकरी ते म्हटले आम्ही खुश आहे मोदींवर.
मोदीला मतदानच नाही करायचं.
का बरं?
तर फक्त जरांगे सांगा तेवढंच करायचं आता, दुसरं
पण जरांगेंचा उमेदवार नाही उभा राहिला तर मग कोणाला मतदान?
मग मतदानच नाही करायचं कोणालाच.
कोणालाच नाही करायचं. पण सुजय विखे विरुद्ध निलेश लंके लढत झाली तर?
कोणाला लंक्याला नाही करायचं, सुजितला नाही करायचं, कोणालाच नाही करायचं.
काय काय सुजय विखे आणि निलेश लंके मध्ये लढत झाली तर कशी राहील लढत?
सुजय विखे यायला पाहिजे.
का बरं?
का म्हणजे तो कामाचा माणूस आहे, निर्णय व्यवस्थित घेतात ते, एकदम व्यवस्थित निर्णय घेतात आणि यंग.
निलेश लंकेचं नाव ऐकले का?
हो, ऐकलेलं आहे.
त्यांचं काम माहिती आहे तुम्हाला?
त्यांचं एवढं आपल्याला नाही, पण सुजय विखे आमचा नेहमीचा माणूस आहे.
नेहमीचा माणूस आहे.
हो.
पण सुजय विखे गेल्या वेळेस भाजप शिवसेना युतीचे उमेदवार होते, उद्धव ठाकरे त्यांच्यासोबत होते. आता उद्धव ठाकरे नाही त्यांच्यासोबत.
जरी नसलं तरी हा कामात आम्हाला कामाशी मतलब आहे.
कामाशी मतलब आहे.
हो,
यांचं मत आहे आम्हाला कामाशी मतलब आहे. सुजय विखे कामाचा माणूस आहे. अजून काही नागरिक आहे त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. व्यवसाय काय? व्यवसाय काय तुमचा?
काहीच नाही.
काहीच नाही. मग काय हमाली काम.
काम करतो फक्त.
सर्वसामान्य सर्वसामान्य खुश आहे का सरकारवर?
म्हणजे मला काय कळत नाही काय.
अहो जे सरकार जे आहेत, मोदी सरकार, शिंदे सरकार,
साधं आहे, साधं
साधं आहे. मग महागाई वाढली, कमी झाली, कसं?
एवढं काय मला बोलता येत नाही, त्यांच्या संग बोला.
काय म्हणणं आहे तुमचं, सरकार कसं आहे?
सरकार सरकार काय नाही, मोकर आहे.
नाही ना? मग आता सुजय विखे विरुद्ध निलेश लंकेला राहिले, सरकारच्या बाजूने सुजय विखे, त्या सरकारच्या विरोधात निलेश लंके उभे राहिले तर कशी लढत होईल?
आम्ही आता विरोधातच येतो त्यांच्या कायमचीच.
कोणाच्या?
कोणी उभा राहू.
कोणाच्या? कोणी उभा राहू?
नाही नाही हा.
कोणाच्या?
आई सत्ता आता त्यांच्या, हा.
म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात. बाबा कसं काय राजकारण?
काय नाही, राजकारण ठीक चालू आहे.
शरद पवार एका बाजूला आहे, एका बाजूला नरेंद्र मोदी, कोणाच्या बाजूला लोक राहतील?
आता काय सांगता येते आम्हाला तेच.
पण ती तुमची जुनी जुनी जाणती माणसं कोणाच्या मागे उभे राहतील?
नाही, काय नाही, मग पुढे पंजाचेच आहेत आम्ही.
पण आता पंजा आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे उमेदवार निलेश लंके, त्यांच्या विरोधात सुजय विखे भाजपाचे उमेदवार आहेत.
एक ते काय आम्हाला सांगता नाही यायचं.
सुजय विखेंकडे जातील लोक की निलेश लंकेंकडे?
कुठे जाऊ तिकडे.
या होत्या नगर शहरातील गांधी मैदान येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, Ahmednagar, गांधी मैदान.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.